नमस्कार शेतकरी मित्रांनो, जनावरांसाठी कुट्टी करण्याची योग्य पद्धत म्हणजे बघा तुम्ही आता पूर्ण आपला हे चारा जे आहे आपण स्टॉक केलेला आहे आणि दिवसभरात हे चाऱ्याचं नियोजन होतं. याच्यामध्ये मक्याची कुटी आहे, ज्वारीची जुंधळ्याची कुटी आहे, वाळलेली वैरण आहे, परत आपलं घासगवत आहे. अशा पद्धतीनं पूर्ण चाऱ्याचं मिक्स वैरण करायचे आहे आणि हे जनावरांना द्यायचं आहे. तुम्ही बघू शकता याच्यामध्ये मकाचे असे प्रकारचे कणीस जे आहेत अशा पद्धतीने या कणसामधील मका जे आहे ते आपल्याला कुट्टी करायचं आहे, कारण याच्यामुळे भरपूर दुधाच्या प्रमाणामध्ये वाढ होते. जनावरांचं जनावर याला खायला पण जास्त म्हणजे त्यांना आवडतं. हे मक्याचे कणसं असतील, तुमच्या प्रत्येक चाऱ्याच्या याच्यामध्ये मका मिक्स असलीच पाहिजे, हिरवी मका, कारण मका हा चाऱ्याचा राजा म्हणून ओळखला जातो. मका जर असेल प्रत्येक जनावर हे मक्याला आवडीनं खाते, तर मका ही तुमच्या याच्यामध्ये असलीच पाहिजे. मक्यामुळं जनावर एकदम आवडीनं आणि व्यवस्थित खाते. तुम्हाला मी दाखवतो कशा पद्धतीनं आपले जनावर याला आवडीनं खाता येते. हे बघा, पूर्ण आपली ही गव्हांची होती, ती आपण पूर्ण भरलेली होती. तर अशा पद्धतीने त्यांनी हा चारा खाल्लेला आहे आणि आत्ता पण आवडीनेच खात आहेत. तर असं जर तुम्ही पूर्ण यांना मिक्स करून वगैरे दिलं तर पूर्ण अशा पद्धतीने खातात आणि जनावरं पण व्यवस्थित राहतात. याच्यामध्ये तुम्हाला मिनरल मिक्सचरचं प्रमाण आहे, खायचा सोडा आहे, मीठ आहे. प्रति जनावर दहा ते पंधरा ग्रॅम, बारीक जनावर असेल, लहान असेल तर त्याच्यासाठी कमी टाकायचं आहे आणि मोठ्या जनावरांसाठी जास्त टाकायचं आहे. तर अशा पद्धतीनं तुम्ही चाऱ्याचं नियोजन करा एकदम योग्य पद्धतीने तुम्हाला. आणि हा शंभर टक्के दूध धंदा आहे, तो परवडणार आहे जर तुम्ही याच्यात मेहनत केली. हे बघा, मेहनत तर तुम्हाला कुठं पण करायचीच आहे, कारण बिना मेहनतीचं काही नाही. धन्यवाद मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.